श्रीमंत राजमाता जिजाऊ राष्ट्र गौरव समिती व संकल्प फाउंडेशन यांच्या वतीने शिव जिजाऊ गौरव सन्मान सोहळा नुकताच पार पडला. संकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष सागर खंडावळे व टीमचे संकल्पनेनुसार हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रपती पदक आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते श्री अनिल मोहिते सर, राज्य कार्यकारिणी सदस्य, वृत्तपत्र संघटना श्री सचिन चोपडे, सामाजिक कार्यकर्ते श्री आकाश माने यांची उपस्थिती होती. या- यावेळी अविनाश मासाळ, प्रथमेश खिलारे, सतीश वाघमारे, अभिजित पाटील, विश्वनाथ कांबळे, अमृता शिंदे, रोहित फकीर, बसाप्पा कोर्ती, कोमल चव्हाण, माधुरी वसगडेकर, ऋषिकेश माने, ॲडव्होकेट प्रशांत बुरड, ॲडव्होकेट मयूर लोंढे, हर्षदा भोसले, वेदिका भोसले, शुभम पाटील, वैभव शिंदे, अभिषेक सुतार, रणजित चव्हाण, Amol Hande, प्रफुल्ल थोरात यांचा सन्मान करण्यात आला. या क्रा- कार्यक्रमाचे संयोजन आयडियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे राजवर्धन पाटील, आपला परिवार फाउंडेशन शरद साळुंके, जय चव्हाण, विशाल माने, गिरीश रणखांबे व सहकारी यांनी केले होते. त्याचबरोबर श्री अजिंक्य मोहिते, श्री सुनील काकडे, श्री प्रणय गोडसे यांचे विशेष सहकार्य लाभले. शिवजिजाऊ गौरव कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.